नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 7:45 वगैरे वाजलेत. तर आज रोशन निघाला आहे मुंबईला. म्हणजे आता बऱ्यापैकी जे आलेले चाकरमानी मे महिन्यासाठी ते आता मुंबईला हळूहळू निघालेत. शाळा चालू झाल्यात लहान मुलांची, त्यामुळे ते पण सगळे जात आहेत. तर दुकानाकडे चाललो आहे, रोशनला सोडूया गाडीने आणि मग सकाळची न्याहारी करूया. सकाळपासून पाणी वगैरे भरून आता जस्ट आलो, तर समजलं रोशन जातो आहे, तर त्याला सोडायला आलो आहे. सकाळची आपली लालपरी आली आहे, जी की गावातूनच रिटर्न जाते. सकाळी 7:15 वाजता संगमेश्वरला आहे. तर आज बरंचसं पब्लिक मुंबईला पण निघालं आहे. रोशन जावा सावकाश, आम्ही पण येतोय 2-4 दिवसात, रविवारपर्यंत येणं होते.
रविवार पण आहे.
बरेच दिवस मजा केलेली भरपूर, निघाले हो. आता कधी गणपती
ठीक आहे, मध्ये एक फेरी होईल गणपती देव.
राखणा विकण्याला एखादी फेरी होईल ना, माझी पण होईल एखादी, बघूया. म्हणजे जाऊन परत येईन बहुतेक. चला, रिक्षा पण आली. कुठली गाडी आहे रे? उधना.
नाही.
उधना शुक्रवारी आणि मंगळवारी, बरोबर ना?
हा.
मंगळवारी आणि शुक्रवारी आहे उधना. संगमेश्वर ते डायरेक्टली वसई. तर आता ST आपली लालपरीने जाणार संगमेश्वरला, संगमेश्वरवरनं रिक्षाने 30 रुपयात स्टेशन. फणस बिनस कुठे आहे? घेतलीस की नाही?
फणस घेतले ते काय?
काय फणस पोचले
फणस नाही, आंबे पण आहे ते काय त्या.
आहे ना? चला घेऊन चला. काय उचलायचं आहे काय? मोजा सगळ्या ट्रेनमधून व्यवस्थित न्या. काय
ते कातुडकराचे मासन बकऱ्याचं मटण गेलं, देवरुखला गेलं.
गेलं काय? अरे अरे, तेव्हा काय मजा झाली असेल.
आणि ते
टायमावर आलास एकदम, टायमावर आलास.
होय. चला बाय. तू पण एसटीन चाललायस?
काय गाडीवर नेऊ?
हा,
<laughs>
मग रिक्षात कोण कोण चालले?
रिक्षात सामान भरपूर आहे.
सामान भरपूर असेल. होय.
त्यांचा 8 विषय आहेत.
चला जावा रे सावकाश, लवकर या वहिनी. चला बाय बाय. चला चला जावा रे, बॅगा बेगा घ्या सगळ्या.
हा. आंब्याच्या ह्याच्यात आहे.
चला बाय बाय.
गेले आता.
चला मंडळी, गाडी गेली. तर आता न्याहारी करायला जाऊया. आज काय माहिती आईने काय केलं आहे. सकाळी पाणी भरत होतो घराकडे, त्याच्यानंतर डायरेक्टली आता वनगावडीत आलो आहे. तर आईने इथलं पाणी भरलं असेल आणि त्याच्यानंतर काहीतरी बनवलं असेल भाजी वगैरे. नमस्कार.
हो मे हे हो बरे आहे. हा कोणाचा लाल्या? या मंडळी सकाळच्या न्याहारीला या. इकडे आईने बनवले आहेत सुके बोंबील आणि आंब्याचं फोड टाकलं आहे मस्त. अजून आंबे गावाकडे भरपूर आहेत, खाणारे कमी आहेत. आणि तांदळाची भाकरी, अशी मस्त सकाळची न्याहारी आहे. न्याहारी करूया आणि मग घराकडे जाऊया. चला मंडळी, घराकडे आलो आहे. न्याहारी वगैरे केली ना की जरा बरं की इकडची कामं उरकू शकतो आहे. काल ॲक्च्युली कौलं लावलेत, तर मलकंडीमध्ये रात्री 8:30-9पर्यंत काम करत होतो, तर मग ती कौलं वगैरे तशीच अस्तव्यस्त पडलेत, ती जरा व्यवस्थित लावून ठेवायची आहेत. आणि म्हणजे घराजवळ हे निंबूचं झाड आहे, भरपूर लागणार आहे वाटतं यावर्षी. फुलं बघा किती आलेत. हे निंबूचं फूल, गावठी निंबू आहे ती, पण एक नंबर, म्हणजे रस वगैरे एवढा आहे ना, आपल्या घरासमोरच आहे. भरपूर ह्यावर्षी मला वाटतं असं निंबू लागतील याला. सगळ्या बाजूने फुलं आले ती बघा, फुलंच फुले आलेत. तर हे निंबू पण आपल्याला यावर्षी चांगले खायला मिळतील. चला मंडळी, काल मस्त काम झालेलं आहे आणि आज जरा घराजवळची आवरावर करू. आता पावळे वगैरे गळतील त्या मला बघायचे आहेत कशा वगैरे गळतात, कारण कसं आहे एकदा पाऊस पडला ना की व्यवस्थित नळा लागला आहे की नाही ते पण समजेल. आणि पावल्या ज्या पडतात ना पुढे अंगणामध्ये, तो फील एक नंबर असतो. वरून आपलं घर कसं आहे असं खाली वाटतं, खाली गेलात की मग व्यवस्थितरित्या पाहायला मिळतं. हे बघा, जो खालून येणार ना त्याला असा पूर्ण व्ह्यू पाहायला मिळणार. तर घराच्या पाठी आपल्याला जायचं आहे आणि आजची पूर्ण आवरावर करायची आहे. तर इथे वरची लाईन निम्मी गेली आणि सगळं हे ॲक्च्युली आपण काढलेलं आहे, तिथं पण 3-4 आहेत, ते पण आणूया. शेवट शेवटला लागणार लागणार करून आपण इथे नेले होते, तर 3-4 कौलं इकडे एक्स्ट्रा आहेत. तर ही पाठची पडवी, इथे आपली पडवी आहे ही. तर इथे आता एक दिवसाचं काम आहे मिस्त्र्यांचं, ह्याला 1 किंवा 2 तर फाडी लावायचे आणि त्या बाजूने फाडी, आणि तो जो आहे हे आपण पॅक करून घेणार आहे. हा पूर्ण ॲटलिस्ट त्या फाडीपर्यंत पॅक करून घ्यायचा असा. हा एरिया एकदा पॅक असला ना की रात्री वगैरेची भीती नाही. बरेच जण म्हणत होते ना जी जॉईंट हवी होती पडवी, मग ती पडवी एकदम प्रॉपर होईल. इथे आपण गेट लावणार आहे, इथे आणि इथे 2 गेट लावणार आणि बाकीचा सगळा हा स्पेस ओपन असणार आहे. आणि ह्याला जाळी वगैरे काहीतरी लावूया, बघूया कसं काय करायचं. चला पहिलं हे कौलं न्यायला लागतील हळूहळू. सगळी कौलं कशी एका ठिकाणी असली ना तर बरं आहे. तर आता हीच आवरावर थोडी अर्धा एक तास हीच आवरावर करायची आहे.
त्याच्यानंतर माती टाकायला घेऊ परत. चला मंडळी, दुपारचे 12:30 वाजलेत. घराजवळचं बऱ्यापैकी काम आवरलं आणि प्लास्टरवाले आलेले, त्यांच्याकडून थोडंफार सामानाची लिस्ट आणि बाकी काही कॅल्क्युलेशन्स वगैरे ते सगळं घेतलं आहे. मी मुंबईला चाललो आहे आता आणि हे काम चालू होईल तर तसं मग येऊ परत. तर थोडंफार सामान आणायचं आहे, ते आणून ठेवतो आणि जे आपलं काम आपण करून ठेवूया. आता ह्याच्यामध्ये झालं आहे काय, जे आपण कटिंग्स वगैरे आणलेत तर त्याच्यामध्ये दरवाजाचे ज्या मार्बल आहे तो दरवाजाचा मार्बल आपल्याला थोडासा साईज त्याची मोठी हवी, तर ते आपल्याला एक्स्ट्रा आणावे लागणार आहेत. चला म्हणजे आता चाललो आहे घरी जेवायला. सामान वगैरे आणायला बहुतेक आपण 1-2 दिवसात जाऊ. त्याच्या अगोदर ना वरती कागद टाकतोय आपण पूर्ण स्लॅबवर, म्हणजे कसं उगाचच तो पावसात भिजायला नको आहे. आता छप्पर तर हे तर झालं आहे, ते वरचं छप्पर आपल्याला दिवाळीनंतर करायचंच आहे, पण सध्या तरी वरती कागद टाकून ठेवू, म्हणजे कसं उगाच तो भिजत नको राहायला, एखादं लिकेज छोटं मोठं निघालं तर ते भारी पडेल, त्या कारणाने ते पण करून घ्यायचं आहे. अशी घराजवळची छोटी मोठी कामं सुरू आहेत. कामं पण मुंबईची रखडले, तर ऑफिसच्या कामासाठी पण वेळ काढतो आहे, पण तेवढं काय होत नाही कारण तिकडे नेटवर्क नाही आहे. तर लवकरच मुंबई पण गाठावी लागणार आहे. चला मंडळी, घराकडे जाऊया, जेवण वगैरे करू आणि नंतर थोडी ऑफिसची कामं पण आहेत, तर संध्याकाळीच परत भेटू बहुतेक. इथली कामं तर निम्मी आता आवरलेत, आता इथे अशी खास कामं नाही आहेत, फक्त माती वगैरे थोडीफार टाकायची तीच. चला मंडळी, जेवण वगैरे झालं आहे, तर आता चाललो आहे संदेशच्या घरी. मगाशी बनी आलेली, तर काहीतरी घराजवळ काम आहे छोटं मोठं. बारकूला आणि मला बोललेली की या, मग अशी बारकूने आवाज दिलेला, बहुतेक बारकू गेला आहे पुढे, काय छप्पर वगैरे काहीतरी करायचं वाटतं. पावसाने वातावरण केलं आहे, येईल बहुतेक. ए, कुठे चालली? पाऊस येतोय. हाय ना छत्री? गेलाय बारकू?
गेलाय टूल होता ना.
होय ना. हां हां, सीडी घेतलेली आहे लोखंडची.
हा हा.
आता काय करायचं काय आहे, वर धावल्या मारायच्या.
अरे तर बारकून बघ बांधला नाही. अरे काय भावाचा कागद धावला होती ना, 2-3 वर्ष झाली कुसली धावला.
हां
हा तर वर सारखा भका बघ भका बघ वरून तू तास खाणं तू तुला वरनं द्यालास ना तर वरनं बारकू चढेल आणि तसं नेमकं सारशील ना तेव्हा तर नेमकं घेल वर, म्हणून तुला धराय पण ह्या टूल हवायला रे बाबा.
होय, तो उडतोय काय वर? हां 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 हां, बांधल. होय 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 काय. हां, सीडी नाही चालायची.
शिडी घरातली हाय
चला,
शेंड्याला बांध आंबी म्हणजे हा देईल तर हा करील.
ह्या झावल्या आहेत त्या वर टाकायच्या आहेत. त्या बघा वरती 2 टाकलेल्या आहेत. बारको आतून आहे, मी इथून देतोय, तो आतमध्ये बांधतोय. गावाला पावसाचा जाम त्रास होतो. पाऊस ठीक आहे, तर वारा येतो तो प्रॉब्लेम. हा सगळा कागद कसा पूर्ण उडवत असेल, नाही तर वजन नाही तर.
आलं काय? हां हां भेटलं ना, ठीक आहे. तेवढा आधार. हा एक बसला ना की होईल जरा मजबूत.
आधार तर होईल.
एक रस्सी बांध ना इकडनं बघ, इथनं एक रस्सी घे, ती ह्याच्यावरनं अशी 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 ना तिकडं बांध. म्हणजे हा हा आहे ना, हा कागदला जरा लोड राहील. एकच रस्सी बांध खालनं. पाऊस पण टायमावर येतोय, वाट
होय. एक बाबा आहे, एक आहे, एक आहे.
बघत होतो वाटतं. आता मस्त झालंय. चला एक काम झालं पावसाच्या अगोदर. पाऊस एकदम आला तर जोरदार येईल आणि पावसाळ्यात आहे ना वारा भरपूर येतो, त्यामुळे ही कामं करावीच लागतात दरवर्षी, इलाज नाही त्याला. नाही बरोबर? आमच्या इथं पण केलेलं आहे.
अजून यावर्षी वारा नाही आला.
होय, आमच्या इथं पण करायचं आहे. ते कागद टाकायचं आहे स्लॅबवर, तो टाकला की मी पण जरा मोकळा. चला म्हणजे नारळीच्या ढावल्या होत्या त्या टाकल्यात संध्येच्या घरावर. ॲक्च्युली काय झालं, गावाला प्रॉब्लेम हाच होतो, माणसं एका दुसरी घरात असली की त्यांना तेवढं काय जमत नाही. मग कधी कधी वेळ मिळतो तेव्हा थोडंफार असं काम करायला लागतं. तर बनियाई देत होती 50 रुपये, पेप्सी खावा आणि काय पैसे काय घ्यायचे. तर मग अशी कामं छोटी मोठी केल्यानंतर आता असं चाललेलं आहे जंगलात असंच फेरफटका मारायला. बहुतेक पाऊस येणार आहे.
होय, पाऊस आला तो तिकडून नाही, एवढं नाही येणार.
हां आला काय? काय करायचं, निघूया? नाही ना ना करवंद खायचा ॲक्च्युली आमचा मूड झाला आहे, तर बघूया. पावसात करवंद खाऊ नयेत पण काय करायचं, दिल है क्या मानता नाही. तो समोर बघा डोंगरात पाऊस आला आहे, माचीवर माचावर आला रे. यावर्षी अळू नाही खायला भेटले जरा पण.
इकडं पहिले ही फिक्स आली ती.
ही हां, हे अळूची जागा, फिक्स जागा आमची. जंगलात काय घुसलेलंच नाही. समोर पाऊस दिसतोय म्हटल्यावर म्हटलेलं नको, पायरीकडे जाऊया त्यापेक्षा. काय कुठं जाता कुठं?
अरे हा इकडे, अरे जरा फणस काढायला आलो इकडे जरा आता.
मुंबईची तयारी?
हा, गावाला जायची, मुंबईला जायची तयारी.
अरे वा भारी, एक नंबर.
कधी आला? कधी आला?
काल आलो.
भेटलाच नाही तर काय?
काल तुला कुठे तू भेटलं, मी दुकानात आलो होतो.
मी घरीच होतो.
ते पोरं वाट बघत होती तुझी. मग गावचं फणस.
नमस्कार.
नमस्कार, काय बोलताय?
काय गावाला आलो फणस काय जून जुलैमध्ये कधी पण या.
गावाला फणस अरे आपले कधी पण आपल्या हक्काचे आहेत ना, आणि आपल्या हक्काचे आहे, घरचे आहे, कधी पण काढा, कधी पण खावा.
आमच्या गावाचे काय फणस काय संपत नाहीत, हक्काचे घरचे फणस. हो मग काय,
हेच गावचं कोकणातलं सुख आहे, बाकी काही नाही. मग
कसं आहे तुमचं चक्र?
गावठी जुगाड.
गावठी जुगाड.
गावठी जुगाड आहे, ह्या पानाचं करतात.
हा, या पानाचं
देठं देठं काढायची आणि असं फिरवत जायचं. अरे पहिले लय आम्ही केलं हे, आता काय.
शेवरीची.
होय आणि जा करून करून आता म्हातारे झालो, पण करताय तुम्ही ते बरं आहे.
ते बरं आहे, परंपरा चालवत आहे.
हां नाही परंपरा चालवताय, नाही तर आताची पोरं काय करतच नाहीत.
पाहिजे हे नाही का जोक्या, ते मगाशी तिथे एक झाड दिसलं मला, जोक्या जोक्या बनवायचे ते.
हां हां
उगवत्या.
उगवत्या.
कसल्या जोक्या आहे का समजलं नाही.
अरे एक झाड असतं ते, त्याला हे ना तो इकडून येतात तोच ना उमऱ्याच्या देवळात जे फुलं येतात तेच ना.
हां हां, उमऱ्या देवालाच नेतात.
हा त्याला ते असा म्हणजे हा पहिले कसं जोक्या असे एवढ्या एवढ्या
फुलावर देठ, देठावर फुल, त्याला खाली फुल असतं, त्याच्यावर परत देठ येतो,
होय,
देठ
त्याच्यावर परत फुल, त्याच्यावर देठ, असं असतं ते.
डेट परत फुल असतं. होय.
कुठं आहे ते?
तिथं आमच्या तिथं होतं ते.
हां, ॲक्च्युली उगवते बघायला आलो आहे.
आहे का नाही?
उगवत्याचं झाड बघितलं असेल रे, पण नेमकं उगवतं नेमकं.
हे सुकलेलं हे बघितलेस ना?
हां, हे झाड बघितलं आहे. हां हां हां,
हे बघ, हे बघ, हे झाड
बाबा, हे तिथं पण आहेत.
हे मोठं झाड.
बघ, हे बघ.
ह्या झाडाच्या काय जोक्या बनवायचे काय पहिले?
हा हा
चांगल्या बनतात जोक्या.
हा जो हा असं हे रे, असं काढायचे ह्या, असे काढायचे ह्या, हे
जोक्या म्हणजे एक ज्योत बनवायचे. हां हां, जोक्या जोक्या.
हे बघ, हा आहे ते बघ
अशा काढायच्या, ह्या मोडून टाकायच्या असं.
हां हां, ड्युटी, साधारण
जोकी म्हणजे ड्युटी,
हा
ड्युटी.
साधारण ड्युटी.
हे अशी अशी बांधायची मी.
हे काय करायचं माहिती आहे? हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
नमन मिमन बघायला बरं.
अच्छा, हे झाड काय?
हा
हा हे बघ,
हां हां हा, बघितलेलं आहे रे.
हे माहिती आहे.
असं बांधलंस ना, असं
बघितलेलं आहे. पण ते कसे हे आता
हां हां
असं चांगलं बांधायचं.
आता हे आहेत ना, ह्या ह्या बारीक बारीक आहेत ना, त्यांच्या बघशील ना अशा मजबूत काट्या,
हां हां, जाड्या आहे ना
हा त्या मजबूत.
ते इथून कातुर्डी बितुर्डी पर्यंत ह्याच्यावरती जायचे,
जोक्याच्या. काय बोलतो, 10-10 किलोमीटर.
हे असं किरव्या पण याच्यावर पकडायचे
किरव्याला ह्याच्यावरती.
होय,
पहिली लोक, किरव्या पण पकडायचे याच्यावर.
येडायस काय किरव्याला पण
पण ती एकच दांडी पकडायचे.
नाही
नाही नाही, हे
हां
नाही, ह्या काट्या काट्या.
असे बांधायचे रे मग असे.
अरे ह्या आता रोंग्या आहेत रे.
हां हां, मजबूत असायच्या.
पहिल्या पहिल्या सर्व अशा मजबूत असायच्या आणि इकडे पूर्ण भेटायच्या.
आणि हे हे कसं करायचं, असं
हां
पिरशाच्या वरती
सगळं असं अशा मिक्स करायच्या अशा.
हां, काट्या
हा अशा काट्यांचा मोठा जुडपा करायचा असा.
हां हां हां,
लाकडाची कशी आपण भारी बांधतो
आपण कशी भारी बांधतो तशी
तसं तसं.
तशी बांधायची.
बारीक अशी भारी बांधायची अशी,
हां
त्याला मग बंद बिंद घ्यायचे,
आणि ती मग अशी इथं बांधायचं, इथं बांधायचं.
हां,
असं बांधलंस की ती पुढे पेटवायची. पेटली ना की जराशी अशी ठोकलीस की ते पुढचं निकार बिकार पडून जायचं, मग पेटायची चांगली.
पेटायची अशी अशी वर केलीस
होय काय?
हा पेटली ना
ना, हा
हां, मग ते टिकते पण चांगली.
की किरवी अशा बघित जायचं त्याच्यावर. हा टिकते ती चांगली.
वर धरायची, वर धरायची
काहीतरी ट्राय मार इम्पॉर्टंट. हां,
हा
अशी, खाली नाही.
ज्योतीसारखं असं धरायचं वर,
हा मग ती पेटते आणि खाली धरलीस की मग लगेच पेटते
पूर्ण पेटून जाईल.
लगेच पेटते हे.
तिथं वरती पण आहे.
ती. ही काय करायचे नेणार पिरशाच्या वरती सुकून बिकून ते तसे लावून तसे लावले असे
हां, ठेवायचे म्हणजे तेव्हा ते सिस्टमच ती
आणि
सिस्टम
होती.
मोठी मोठी झाडं बघितलेली आहेत पहिली.
असते.
हां,
पप्पा धरा.
आणि उंबरकार काय करतात, ह नेतात सगळं.
बाबा, ही फणसाच्या इथं पण आहे.
अच्छा.
ह नेतात, ह ओला आहे ना, ह सगळं नेतात आणि असं त्याचं
हां हां
हे फुल बघशील ना, हे फुल बघ,
असं असं बनवतात.
हां, हो माहिती आहे, हे बघितलं आहे फुल.
एवढं फुल असतं ते.
हे बघ, असं बनवतात असं, आणि असं खाली मस्तपैकी विंत हे करून असं बसायला घालतात देवाला ते.
हो हो, मस्त. अच्छा अच्छा, पालखीला.
हा, पालखीला खाली बसतात, पाठीमागं देवांच्या पाठीमागं असं बांधतात आणि त्याच्यावर देव बांधतात असे.
ओके ओके. अच्छा अच्छा, Okay okay. तर ही बघा झाडं अशी माहिती हवी, त्याला उगवतं म्हणतात ना.
हा हो.
हे झाडाचं नाव उगवतं माहित नाही.
झाडं बघितलेली आहेत पण माहिती नाही. मग आता कसं जरा माहिती भेटली ह्या झाडाचा काय फायदा किंवा बाबा काय उपयोग करायचे आपले पूर्वज.
हा हा दिंडा पण पहिला वापरायचे.
हा बघा, ह्याला उगवतं म्हणतात. हे बघा, ह्याचं फूल पण काहीतरी दाखवेन. हे होळीच्या आसपासच फूल बघायला मिळेल, तेव्हा चांगलं
हा
आमच्या
दिसेल फूल.
मोठी फुलं असतात एकदम कापसामध्ये.
तटातला तुम्ही.
मोठी फुलं. हां, ही फुलं दिसत आहेत पण सुकले जातात ती.
पावसान खराब झाले.
हा बघा बापा,
ते बोकराच आहे.
भोकर भोकर कुठून आला?
भोकर नाही.
शिवणीच आहे.
शिवणी रे.
हा बघा.
नेल्याचा सोनं पण लावलं आहेस?
होय.
होय, सोनं आहे.
सोनं, हे सोनं, सोन्याचा एक इथे पण होता कुठेतरी, तोडलं वाटतं.
सोनं पाहिजे असेल तर डायरेक्ट इथं या. सोनं आहे माझ्या घराजवळच लावून
नाही, तिथं खाली बघितलेला,
ते आहे ना
ठेवलं आहे.
आंब्याच्या इथं बघितलेला.
एकदाच आणून लावल्या, मला तेव्हा अक्कल नाही रे.
काशिरा वानग्यांच्या पाठीमागे होतं.
मग कशा लावतात ना हे अक्कल नाही, आपल्या गावले म्हणून आणून लावले त्या काय.
हां लावलं आहे. एनओएच्या इथनं आणल्यास?
हा नाही पाठीमाग घराच्या पाठीमाग मोठी
टेपाच नाही या?
घराच्या पाठीमागे शिवण
होय,
शिवण होती,
किती शिवण,
हां
मोठी शिवण होती,
2-3 होत.
चांगल्या झाल्यात त्या आहे ना.
अशी शिवण होती अशी.
सोना घ्या गोड गोड
त्या कोंब्याच्या पानाला अगोदर लोक कुठं कुठं जायचे.
होय होय.
भाकऱ्या काय त्याच्यातच ना.
पुस्तकात आम्ही पहिले पुस्तकात ठेवायचे.
हां जुन्या सगळ्या गोष्टी झाल्या आता त्या.
हा असं हा ते आहे, पण ते कुठं गेलं काय माहिती.
हम्म
तर आयत्यावर मिळतं बाबा, त्या रेडीमेड पत्रावल्या.
हम्म
आता कुंभ्या कोण घेतो, अंबानी कोण घेतो आणि चांदाडी कोण घेतो.
गाठी पत्रावला केलं की पाना.
आता वास बघ ते पत्रवाल्यांचा कसा येतो.
हां वास तर घाण एकदम.
आता ते पत्रवाल्यांचा वास बघ कसा येतो.
जमाचा
गमन केमिकल कधी टाकतात वाटतं ते खराब होऊ नये म्हणून.
इकडं तर हा फणस बघून जा.
कुठं हा गावाकडचा गेट, आता हे पण बघायला मिळत नाही. अशा रीतीने मंडळी आलेलं आहे पायरीकडं. तर हे पायरीचं झाड बघा, खूप जुनं झाड आहे.
मध्येच ऊन बघ कसं पडलं.
हां रे, समोर ऊन बघा कसं पडलं आहे. त्या डोंगरावरती थोडंसं ऊन पडलं आहे आणि या बाजूने असं वाटतं की मोठा पाऊस पडतो आहे. बहुतेक पाऊसच आहे तो, पण इकडे काय पलटत नाही आपल्या गावी, तो खालीच पडतो आहे. बऱ्याच वेळा असं होतं आपल्या गावी पाऊस पडतो आहे, खाली नसतो. आज खाली आहे आपल्या गावी नाही. इकडे कुड्याच्या शेंगा बघा किती लागल्यात. मस्त भाजी होती याची आणि खूप औषधी पण असते. ज्यांना दमा किंवा बीपीचा वगैरे त्रास आहे ना, त्यांना ही भाजी म्हणजे मोठा उपचारच. चला मंडळी, फेरफटका तर झाला, आता जरा घराकडे जातो. आला तर पाऊस जोरदार येईल बहुतेक, बघूया. आला तर येईल, गडगडतंय आज असं एवढ्या दिवसात पहिल्यांदा गडगडतंय मोठ्या मोठ्या. आला तर मोठा येईल, नाहीतर ते उगाचच आपला आवाज करायचा म्हणून करतोय. पाऊस पडतोय खालच्या बाजूस मगापासूनच, पण आत्ता वरती काळं केलाय. आला तर एकदम जोरदार येईल. यावर्षी पावसाचं पण काय माहिती नाही केवढा पडेल आणि किती पडेल. पडला तर बराच पडेल, नाहीतर नाही पण. विजा चमकतायत, आवाज ऐकलात काय? घाबरलो. आज पडणार बहुतेक, आज जोरदार पडेल. वाढत चाललाय पाऊस, आला तर मोठा येईल एकदम. चला मंडळी, आता काय घराजवळ आहे ना, थोडंसं कागद वगैरे बांधला की वरचं काम आपलं जेमतेम झालं. थोड्या दिवसात मुंबईला पण जायचं आपल्याला. जेव्हा मग स्लॅबची कामं चालू होतील ना तेव्हा परत गावाकडे येऊ. सध्या काय गावाकडे असं काय काम नाही आहे, जी आवरावर होती ते या ट्रिपमध्ये आपण कौलं आणली, वेल्डिंगचं काम केलं, कौलं ते लावले आहेत. त्याच्यानंतर जे मळीचं जे होतं मेन वाळूचं वगैरे इश्यू तो पण सॉल्व केला आहे. जे प्लास्टरला आधी करणार आहेत त्यांच्याशी पण भेटीगाठी झाल्यात. तर नॉर्मली जे काही कॉस्टिंग लागेल आणि जे सामान लागणार आहे त्याची लिस्ट वगैरे पण घेतले आहे. ते सामान थोडंफार म्हणजे निम्मं सामान आपण आणलं आहे, लाद्या वगैरे कटिंग करून आणलेले आहेत, मार्बल वगैरे जे लागतं ना ते कटिंग करून आणले, लादी आणले, सिमेंट आहे, वाळू आहे, सगळं आहे. त्याच्यामध्ये फक्त थोडेफार एक दोन हे जे आहेत आपल्याला कडप्पा आणि मार्बल ते आणायचे आहेत, तर त्याची कटिंग वगैरे करायला सांगितली की ते कटिंग करून ठेवतील, मग आपण ते घेऊन येऊ. बाकी सगळे आवरावर तशी झाले, आता फक्त वरती कागद टाकला की आपण मोकळे. पाऊस येता येता बघा वरती सूर्यदेवाने एंट्री केली. <laughs> आताच्या पावसाचे असं आहे, कडाडतोय पण तेवढाच वाटतंय की केवढा येईल, पण नाही, पाऊस का आता येईल असं वाटत नाही. परत त्याने ऊन ऊन पाडलेलं दिसतंय चांगलं एकदम क्लिअर. समोरचं वातावरण बघ कसं झालं एकदम. हे आपल्या किचनमधली पाठची विंडो, तिथून दिसणारा हा पूर्ण व्ह्यू. एकदा प्लास्टर झालं की हा जो मीटर आहे तो पण आपल्याला इकडे जिन्याच्या खाली वगैरे लावू, इकडे जागा जरा ओके वाटते तिकडे लावून टाकू. चला मंडळी, थोडीफार बनायचं काम केलेलं. सकाळी पण रोशन आणि सगळी फॅमिली गेली, बरेच जण गावातले आता मुंबईच्या दिशेने निघालेत. तर आता गाव पूर्ण खाली होईल परत. आता मध्ये आले तर राखणेला येतील आणि नाहीतर मग डायरेक्ट गणपतीला. गणपतीला बरेच जण येतील. आपल्या थोड्याफार ट्रिप ह्या चालूच राहतील. आता थोड्या दिवसात जरी मुंबईला गेलो तरी पण मग प्लास्टर जेव्हा होईल तेव्हा थोडे दिवस गावाला यावं लागणार आहे. कसं इथे असलं ना की घराचं काम एकदम मनाप्रमाणे करून घेता येतं आणि मनाप्रमाणे काम झालं की बरं वाटतं. चला मंडळी, आता निघतो घराकडे. पाऊस जरा थांबला की घरी जाऊया, कारण आलेलो घराकडेच, म्हटलं जरा घराकडे जातो बघूया. पाऊस तर येत होता, तर पावसामध्ये जरा घराकडे कसं आहे, सकाळी माती वगैरे टाकण्याचं काम चालू असतं रोजच्या रोज. आज पण इकडे ही माती टाकली, कारण या बाजूला जरा पाणी साचत होतं, तर म्हटलेलं जरा माती टाकली की पाणी कसं निघून जाईल प्रॉपर. अशी छोटी मोठी कामं चालू असतात. वरच्या बाजूला माती टाकणं असो, पाठच्या बाजूला माती टाकणं असो, अशी छोटी मोठी कामं दिवसभर काही ना काहीतरी करत असतो घराकडे. असो, चला मंडळी, आता घरात जातो. तर आतापुरतं तरी मंडळी इथे थांबूया. गावाकडे मंडळी कुठे जाल तेव्हा जमेल तेव्हा आपापल्या परीने मदत करायचं, कारण शेवटी कसं आहे, आपण कोणाला काहीतरी मदत करतो तेव्हाच आपल्याला कोणीतरी मदत करतं. आपण बऱ्याच वेळा बघितलं आहे, आम्ही सर्व पोरं मिळून एकत्र असतो ना, तर कोणाचं काही पण काम असो तेव्हा तिथे असतो. मग तसंच आपल्याकडे पण बरेच जण येतात. आता आपण कौलं वगैरे उचलायची होती, पटापट सगळी कामं झाली. त्याचं कारण तेच आहे मंडळी, बऱ्याच वेळा सांगतो सगळ्याशी प्रेमाने राहा, सगळ्याशी चांगलं बोला, मोठ्यांशी आदराने बोला, मोठ्यांचा आदर करा आणि आयुष्य जगा, मजा करा, पार्ट्या करा. <laughs> असो, काय नाही म्हणजे आयुष्य केवढं आहे काय माहिती नाही, जेवढं जेवढं चांगले क्षण मिळतात तेवढं जगून घ्या. पावसाळ्यातून बाहेर जाताय ते काळजी घ्या, कारण पावसाळा हा दरवर्षी येणारच आहे. पावसाळ्यात असं म्हणू का हा शेवटचा पावसाळ्यात मजा करून जातो असं नको. बाहेर जाल, भिजा, मनमुराद आनंद घ्या, पण पाण्यात वगैरे कुठे जाताय तिकडे काळजी घ्या. घरात कोणतरी वाट बघत असतं हे नेहमी सांगतोय, कारण पावसाळ्याच्या दिवसात अपघात होतात, ते आपल्या फॅमिलीतील कोणीही व्यक्तीला काही इजा होऊ नये यासाठी हे सगळं सांगत असतो. तर कुठेही जाताय, फिरायला जाताय तर काळजी घ्या, बाकी काय नाही.
असो, चला मंडळी, आजच्या पुरतं तरी इथे थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.